आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मालेगाव तालुक्यातील सवंदगाव येथील गिरणा नदीवर काही हौशी तरुण युवकांनी मच्छीमारीसाठी गेले असता अचानकरित्या मच्छीमारी करत असताना गिरणा नदीच्या पाण्यात वाढ झाल्याने त्यांना दुसऱ्या पलीकडे जाण्यासाठी प्रयत्न केला, परंतु पाण्याचा प्रचंड प्रवाहामुळे ते सर्व युवक उंच खडकावर अडकले. काहींच्या ही बाब लक्षात आल्यानंतर चौदा ते पंधरा युवकांना जीव वाचवण्यासाठी मदत कार्याचा प्रयत्न झाला, परंतु कुठलेही धाडस करणे योग्य नाही म्हणून उंच खडकावर असलेल्या तरुणांनी मदतीसाठी प्रयत्न केला. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दोर टाकून युवकांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरला. अखेर लष्कराचे हेलिकॉप्टर पोहोचले आणि त्यांनी परिश्रम घेत पंधरा युवकांना तेथून सुखरूप बाहेर काढले. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.